नमस्कार, मी astroguru Dr Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण भगवद्गीता आणि ग्रहयोग ही अत्यंत नाविन्यपूर्ण अशी मालिका चालवत आहोत. गीता आणि ग्रहयोग याचा संबंध स्पष्ट करणारी माहिती तुम्ही या आधी कुठेही ऐकलेली नसेल किंवा वाचलेली देखील नसेल. मात्र या दोघांचा खूप जवळचा संबंध आहे. ग्रहांचं कारकत्व स्पष्ट करणारं खूप मोठं ज्ञान भगवद्गीतेमध्ये आहे, जे आपण या मालिकेत ज्योतिषप्रेमींसमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यात आज आपण शनिदेव आणि कर्मयोग या विषयाचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे आजचा भाग आणि ही संपूर्ण मालिका शेवटपर्यंत बघायला विसरू नका. यातून तुम्हाला एक नवीन शास्त्रीय माहिती नक्कीच ऐकायला मिळेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम घडून येतील. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील 47वा श्लोक आहे, जो आपण अगदी बालपणापासून ऐकत आलेलो आहोत. असा एकही व्यक्ती नसेल की ज्याने हा श्लोक ऐकला किंवा वाचला नसेल. त्याचा अर्थ देखील सर्वांना माहिती आहे. गीतेचं हे वचन म्हणजे कर्मयोगाचा गाभा आहे असं आपण म्हणू शकतो. कर्म करत राहा, त्याच्या फळाची अपेक्षा ठेवू नको, असा त्याचा साधा सोपा अर्थ आहे. भगवद्गीतेनं सांगितलेलं हे तत्त्वज्ञान आपण वर्षानुवर्ष ऐकतोय, वाचतोय. आपण भगवद्गीतेचा जेव्हा जेव्हा विषय येतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला हाच श्लोक आठवतो. अर्थात श्लोक आठवणं वेगळं आणि त्यातला प्रत्यक्ष आचरणात आणणं हा वेगळा भाग आहे. मुळात त्याला आचरणात आणणं अत्यंत कठीण आहे. किंबहुना काही लोकांना सर्व कळतं पण वळत नाही, तसंच वळलं तरी ते प्रत्यक्षात आचरणात आणता येत नाही, कारण ते इतकं सोपं अजिबात नाही. दैनंदिन आयुष्यात अनेक घटना घडत असतात, अनेक आघात आपल्यावर होत असतात. मनुष्य विविध प्रश्नांचा अगदी दररोज सामना करीत असतो, खूप मोठा संघर्ष करत असतो, जो कुणालाच चुकत नाही, ज्यामुळे शरीर थकतं, मन हतबल होतं. मात्र शनिदेव म्हणतात, उठ, काम कर, कर्म थांबवू नको. विशेषतः जेव्हा शनिदेव वक्री होतात तेव्हा त्याच तीव्रतेने असं म्हणणं असतं की तुम्ही फक्त कर्म करा, कर्म करा आणि कर्म करा.
जे माणसासाठी अजिबात शक्य नसतं किंवा सोपं नसतं. शनिदेव हे न्यायाधीश आहेत. ते आपल्याला शिक्षा देतात, परंतु त्या शिक्षेच्या मागे आपली खूप चूक कारणं असते. ते आपल्याला थांबवतात, सांगतात की तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करा. ते आपल्या आयुष्यात अनेक अडथळे उभे करतात, कारण तुम्ही मार्ग विसरलेला असतात. शनिदेवांच्या साडेसातीचं केवळ नाव जरी घेतलं तरी अनेकांना घाम फुटतो. साडेसाती सुरू होणार म्हटल्याबरोबर लोक घाबरतात, कारण मुळात शनिदेव केवळ अशुभ फळच देतात असा गैरसमज आपल्या मनात पक्का झालेला असतो. त्यात साडेसाती सुरू होणार म्हटल्यावर त्या अशुभ फळांची तीव्रता आता वाढणार ही भीती मनात दाटून येते. मात्र तसं अजिबात नसतं. मुळात शनिदेवांचं कार्य कोणताही ग्रह पूर्णपणे शुभ किंवा पूर्णपणे अशुभ कधीच नसतो. तसंच शनिदेवांची साडेसाती देखील वाईट नसते. अनेक लोकांची साडेसातीमध्ये प्रचंड प्रगती घडून आलेली आहे. खरं सांगायचं झाल्यास शनिदेवांची साडेसाती ही आपल्याला परीक्षा घेण्यासाठी आलेली असते. तर ही परीक्षा आपल्या कर्माची असते. थोडक्यात शनिदेव तुम्हाला तोडत नाही, तर ते तुम्हाला घडवत असतात. आणि इथेच एक कर्माचा समान धागा आपल्याला सापडतो. भगवान श्रीकृष्ण गीतेद्वारे अर्जुनाला समजवतात की युद्ध हेच तुझं कर्म आहे, कर्तव्य आहे, त्यापासून तू पळू नकोस. त्यानुसार शनिदेव आपल्याला सांगतात की तुम्ही कष्ट करा, हळूहळू न थांबता चालत राहा. म्हणजे दोघंही एकच गोष्टी सांगतात, काम करत राहा, रडू नको, थांबू नको. शनिदेव आपल्याला निष्काम कर्मयोग शिकवतात. विशेष बाब म्हणजे त्याचं फळ ते लगेच देत नाही, कारण शनिदेव विलंबाचे कारक आहेत. ते डिले करतात पण डिनाय कधीच करत नाही. आणि म्हणूनच साडेसातीच्या काळाला परीक्षेचा काळ म्हटला जातो. कर्म केल्यानंतर जेव्हा फळ मिळायला उशीर होतो तेव्हा मनुष्य फारच हतबल होत असतो. शनिदेवांची परीक्षा यालाच म्हणतात. ग्रहांमध्ये मंद ग्रह म्हणून देखील शनिदेवांची ओळख आहे. ते एका राशीत 2.5 वर्ष थांबतात, त्यामुळे त्यांचे प्रभाव अधिक स्पष्टपणे बघायला मिळतात. त्यामुळेच त्यांचं फळ देण्यात विलंबता घडून येते. मात्र विलंब होत असला तरी ते फळ देतात हे नक्की असतं. शनिदेवांच्या विलंब करण्याच्या मागे देखील कारणं असतात. त्यातून ते आपल्याला वाट पाहायला शिकवतात, संयम राखायला शिकवतात, परिश्रमातील सातत्य राखणं शिकवतात, सोबतच शिस्त देखील पाळायला शिकवतात.
भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला अगदी हेच शिकवलं आहे. युद्धासाठी उभा राहा, संयम ठेव, परिश्रम कर, संघर्ष कर आणि अंतिम परिणाम जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सतत युद्ध करीत राहा. म्हणूनच आपली पत्रिका, आपले ग्रह, आपले शास्त्र आपल्याला सांगतात की शनिदेवांची भीती बाळगू नका, तर शनिदेवांना समजून घ्या, त्यांचं कारकत्व समजून घ्या, त्यांचा उद्देश समजून घ्या. लोकांच्या मनात सतत भीती असते. शनिदेवांची साडेसाती म्हणजे संकट, शनिदेवांची ढय्या म्हणजे संकट, शनिदेवांची महादशा म्हणजे संकट. पण साडेसाती हे संकट नसतं, तर ते मागील काळात आपल्याकडून कर्मामध्ये झालेल्या चुकांची साफसफाई करण्यासाठी आलेलं असतं. साडेसातीमध्ये आपण शांतपणे संयमाने कर्म करीत राहावं. शनिदेव आपल्याला सांगतात की तुम्ही तुमच्या कर्माकडे लक्ष ठेवा, बाकी सर्व मी बघून घेईल. मात्र मनुष्य हा सतत फळांच्या इच्छेत अडकलेला असतो. आपलं शास्त्र आपल्याला सांगतं की तुम्ही योग्य कर्म केलं तर शनिदेव तुम्हाला योगी बनवतील, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. एक छोटीशी गोष्ट आहे. राजा हरिश्चंद्र यांची ही गोष्ट बहुतेकांना माहीत असेल. राजा हरिश्चंद्र अत्यंत प्रामाणिक राजा होता, न्यायप्रिय होता, सत्यवचनी देखील होता आणि म्हणूनच त्याला सत्यवादी राजा हरिश्चंद्र म्हणून आपण आजही ओळखतो. मात्र शनिदेवांचा न्याय कुणालाही चुकत नाही. एकदा शनिदेवांच्या दृष्टीत राजा हरिश्चंद्र आले आणि तेव्हापासून त्यांची कठीण परीक्षा सुरू झाली. शनिदेवांनी त्यांचं सर्वस्व घेऊन टाकलं. त्यांचं राज्य, त्यांचं सुख, त्यांची प्रतिष्ठा यापैकी काहीच ठेवलं नाही. मात्र असं झाल्यावर देखील राजा हरिश्चंद्रने आपला सत्यवचनी स्वभाव सोडला नाही. त्यांनी सत्याची साथ कधीच सोडली नाही. ते रडले पण खोटं बोलले नाही. पत्नीला विकलं, स्वतः स्मशानात काम केलं, तरीसुद्धा एकच गोष्ट म्हणाले, मी माझं कर्म करीन, सदैव सत्याच्याच बाजूने उभा राहील. आणि शेवटी सत्याच्या या परीक्षेत ते पास झाले. आणि तेव्हा शनिदेवांनी त्यांच्यावरून आपली दृष्टी हटवली, आशीर्वाद देखील दिला, ज्यामुळे राजा हरिश्चंद्र यांना पुन्हा आपलं राज्य प्राप्त झालं, वैभव प्राप्त झालं, प्रतिष्ठा प्राप्त झाली. इथून लक्षात घ्यायची बाब म्हणजे शनिदेव म्हणजे संकट नाही, तर ते आपल्या कर्माची परीक्षा आहेत. साडेसाती आपल्याला त्यासाठीच येत असते. जो प्रामाणिक असतो, परिश्रम करतो, योग्य कर्म करतो, त्याला शनिदेव सर्वोत्तम बनवतात. आम्ही पत्रिका पाहत असताना शेकडो अशा पत्रिका समोर येतात की ज्यांनी साडेसातीमध्ये प्रचंड मोठी प्रगती केलेली असते.
कारण त्यांचे कर्म अत्यंत प्रबळ असतात. म्हणून मी नेहमी सांगत असते की साडेसाती एक संधी असते, त्या संधीचं तुम्ही सोनं करू शकतात. लोक साडेसातीला घाबरतात, पण त्यांनी साडेसाती नव्हे तर आपल्या कर्मांना घाबरलं पाहिजे, कारण शनिदेव हे कर्मफलदाता आहे. ते आपल्याला अशुभ फळ नव्हे तर कर्मानुसार फळ देतात. आणि म्हणूनच मनुष्याने जीवनामध्ये आपल्या कर्माकडे अत्यंत बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. तसं केलं तर साडेसातीमध्ये तुमची प्रचंड मोठी प्रगती होऊ शकते. अशा पद्धतीने शनिदेव आणि कर्मयोग हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. याच पद्धतीने आपण सर्व ग्रहांच्या बाबतीत समजून घेणार आहोत. तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि मंगळ ग्रहाला समजून घ्यायचं असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या धर्मातील या महत्त्वपूर्ण गोष्टी सर्वांपर्यंत पोहोचाव्या म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणा आणि तुमच्या मित्रांच्या आयुष्यात देखील सकारात्मकता यावी म्हणून प्रयत्न करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.